यशवंत हो जयवंत हो. पाठीमागच्या भागामध्ये आपण ओम परमहंस श्री सद्गुरू यशवंत बाबा यांचा जन्म इतिहास आणि बालपण श्रवण केलं. या भागामध्ये आपण महाराजांच्या भ्रमंतीबद्दल श्रवण करणार आहोत. श्री महाराज भावाकडे मुंबईस आले. पाच सहा वर्षे मिळेल ते काम केले. नंतर भावाच्या ओळखीनं मिलमध्ये साचा चालवण्याच्या कामास लागले. तिथेच मायणीचे हरिबा बाळा श्रीखंडे नोकरीस होते. त्याच्या खोलीवर महाराज राहत असत. साल होते एकोणीसशे पंचेचाळीस ते सेहेचाळीस. मिलमध्ये नोकरी केली. दरम्यान तिथे टेलरिंग काम शिकले. मुंबईत मन रमेना, नोकरीत मन रमेना, कशातच जीव रमेना. दिली नोकरी सोडून. रामभाऊंना म्हणाले, मी जातो गावाकडे. एक शिलाई मशीन खरेदी केली व गावाकडे यायला निघाले. पण रेल्वेत मशीनचा सट तेवढा राहिला, बाकी सर्व चोरीस गेले. श्री महाराज कुरोलीस आले व आपला मशीनचा सट कुरोलीत गोडबोल्यांच्या दुकानात ठेवला व मायणीला प्रयाण केले. अंतू देशपांड्यांचा बाबू, प्रभुनेचा बबन व श्री महाराज या तिघा समवयस्कांनी मायणीत कृष्णा कोळीणीच्या घरात टेलरिंगचे काम सुरू केले. सावकाशीने मशीन सट आणता येईल म्हणून ते कुरोलीत राहिले. सट तिथेच राहिला. वडिलांचा स्वभाव, घरात असणारी पुसेसावळीची बहीण यांचे व श्री महाराजांचे कधी जमलेच नाही. आणि एक दिवस दुधाचे निमित्त झाले. कृष्णाबाईने आपल्या वडिलांना सांगितले. लक्ष्मणने चुलीत पाणी ओतले. त्याचे असे झाले. बाबांचा लहानपणापासूनचा ओढा एकांतवासाकडे होता. आई वडिलांना वाटायचे मुलाने शिकावं, शहाणं व्हावं, शिकून मोठं व्हावं. पण या असल्या शिक्षणात मन कसे रमावे? नाव शाळेत घातले, पण शाळेत जायचे नाव नाही. वडिलांना समजले मुलगा शाळेत जात नाही. वडिलांना असा राग आला, श्री महाराजांना त्यांनी पायाला धरून ओढत फरकटत शाळेत नेले. तरीही शाळेत मन रमेना. कसे तरी इयत्ता तिसरीपर्यंत गेले आणि शाळेला रामराम ठोकला. वडील म्हणाले, तुला शाळा शिकायची नाही ना, मग गुरे राख. वडिलांचा धाक दरारा असा जबरदस्त, गुरासारखा मार बसायचा. पण श्री महाराज मनात आले तर गुरुकडे जायचे नाही, तर बिलकुल काम करत नसत.
शेजारील मुलांत खेळणे, खोड्या करणे, वेळ आली तर भांडण करणे हे उद्योग चालायचे. वय वर्ष बारा ते तेरा असेल. श्री महाराज एकदा जेवत होते. जेवणात दूध जरा थोडंसं जादा घेतलं होतं. दरम्यान वडील बाहेरून आले. त्यांनी कृष्णाबाईने वडिलांना सांगितले, बाबा लक्ष्मणला मी म्हणाले एवढे दूध घेताय होय तर त्याने पाणीच ओतले चुलीत. आणि वडिलांनी श्री महाराजांना शिवी दिली, तुला काम करायला नको, आयते खायला पाहिजे. आणि रागाच्या भरात गुराच्या गोट्यात निघून गेले आणि गुराच्या गळ्यातील लोढणा आणला व श्री महाराजांच्या टाळकीत मारला. रक्ताची धार लागली. श्री महाराज बेशुद्ध पडले. मुलाला गुरासारखे कसे मारावे याचा साधा विचारही केला नाही. तोंडाला फेस आलेला. रक्ताच्या थारोळ्यात श्री महाराज बेशुद्ध पडलेले. घरातील लोकांनी प्राथमिक उपचार केले. श्री महाराजांनी सर्व ऋणानुबंध संपविले. कोण कुणाचे आहे? आपल्याला आपल्या मार्गाने गेले पाहिजे. घरादारावर पाणी सोडले ते पुन्हा घराची पायरी चढले नाहीत. अंगावरच्या कपड्यानिशी श्री महाराज बाहेर पडले, पण अजूनही गाव सोडले नव्हते. कुठल्या तरी पाराच्या कट्ट्यावर महादेव मंदिर, मारुती मंदिर ही आश्रयाची ठिकाणे. जवळ कुणाच्या राहायचे म्हणून सार्वजनिक ठिकाणे निवडली. केस वाढवलेले, कपडे फाटलेले, दाढी वाढलेली, कुणाशी बोलले नाही, कुणाशी संबंध नाही. एकांतात अगदी गप्प बसायचे. लोकही नादी लागायचे नाहीत, कारण वडिलांनी मारल्यावर पहिल्या तीन दिवसात श्री महाराज म्हणजे काय ते लोकांनी अनुभवले होते. वडिलांनी मारल्यावर तीन दिवस तीन रात्री घराशेजारील एका पडक्या घरात महाराज बसले होते. घरातील सर्व मंडळी त्यांना घरी नेण्यासाठी येत होती, पण कुणाला त्यांनी आत येऊ दिले नाही, कारण हातात रामपुरी चाकू होता. पुढे याल तर भोसकून ठार करेन. तो चाकू आणि तो खवळलेल्या समुद्राचा अवतार पाहून लोक घाबरायचे व नंतर लोकांनी त्यांना घरी परत आणण्याचा नाद सोडूनच दिला. जेवण खाण्याकडे विशेष लक्ष नव्हते. भूक लागली तर गावात हरिजन, गिरिजन, बलुतेदार यांच्या घरी जात, भिक्षा मागून खात. भिक्षा मागून आणावी, ओढ्याच्या काठाला झरा पाडावा, भिक्षा खावी, झराचे पाणी प्यावे, पुन्हा महादेव मंदिर, मारुती मंदिर गाठावे. देहाची अशी अवस्था करून टाकली होती. वेड्या पिशासारखी लोक त्यांना वेडाबुवा म्हणू लागले होते.
श्री महाराज रस्त्याने चालायला लागले की लहान मुले वेडाबुवा आला म्हणून चिडवायची. घर सोडल्यापासून घरी नाहीच नाही. घरची भावजय कधीतरी भाकरी देण्याचा प्रयत्न करी, पण तीसुद्धा त्यांनी कधी घेतली नाही. एके दिवशी कुरोलीहून त्यांची बहीण मुक्ताबाई भावाचे असे समजल्यावर मायणीत आली. माहेरी चहापाणी झाल्यावर महाराजांना शोधित शोधित निघाली. महादेव मंदिराच्या समोर गाठ पडली. बहीण म्हणाली, अरे लक्ष्मणा, असं का करतोयास? काय करतोय म्हणजे? श्री महाराज म्हणाले, अरे तसे नव्हे बाबा, ही बरं हाय का येड्यासारखं फिरून कोणाच्यात बी मागून खाणं? यावर बहिणीला बाबा म्हणाले, हे बघ, मी तुला स्पष्ट सांगतो, मी वेडा नाही. मग चल माझ्याबरोबर कुरोलीला. बाबा म्हणाले, आम्हाला आता नाती गत गोती सगळे सोयरे संबंध नाहीत. आमचं नातं एकच. गावापुढे गावे आहेत, त्याच्यापुढे राष्ट्रापुढे राष्ट्र आहेत. पण तुला एकच सांगतो, तुझा गाव मला आवडला, त्या गावाला मी राहायला येईन कधीतरी. जग बघतंय मला, मी बघतोय जगाला. यावर बहीण म्हणाली, अरे बाबा, असं येड्यासारखं वागू नकोस, लोक मला नावं ठेवतील. काही काळजी करू नका, लोक तुम्हाला नावं ठेवणार नाहीत, तर नावजीच्या लेकीला नावचतील. आम्ही सध्या आमच्या नशिबाचे भोग भोगत आहे. भोगातून मुक्तता झाल्याशिवाय आम्ही त्याग काय करणार? हे सर्व संभाषण बहिणीकडे न बघताच घडले, कारण कधी वर बघून त्यावेळी त्यांचे बोलणे नसायचेच. पण महाराज, पाटलाचा पोर कोणाच्यातही मागून खातो, आमची अब्रू वेशीला टांगतो, वेड्यासारखा वागतो. आता या वेड्याला इथे राहून द्यायचे नाही. जगाच्या भाऊबंदाच्या दृष्टीने श्री महाराज वेडे ठरले. पण वेडेपणाच्या आत लपलेला देव कुणाला दिसलाच नाही. आणि भावकीला केदार माने व इतर मंडळींनी श्री महाराजांना बेदम मारहाण केली व हाकलून दिले. नवे नवे दूरवर कुठेतरी सोडून आले. पुन्हा मायणीला येशील तर याद राख असा दम भरला. गावातून भावकीने हाकलले. मात्र त्यांनी आयुष्यभर कुणावर बोजा दिला नाही. काम मात्र अत्यंत प्रिय, कामातच राम आहे असे ते नेहमी म्हणायचे. सिद्ध असूनही सिद्धीची स्वतःसाठी कधीही भोग घेतला नाही. मायणी सुटली ती कायमची, वाट दिसेल तिकडे जावे. गावापुढे गावे आहेतच की असा सुज्ञ विचार केला. गावापुढे गावे, तालुक्यापुढे तालुके, जिल्ह्यापुढे जिल्हे, राज्यापुढे राज्ये, पुढे राष्ट्रापुढे राष्ट्रे आहेतच की, या विचाराने श्री महाराज हिंडत फिरत राहिले.
गावात जावे, ग्रामदैवत, महत्त्वाची ठिकाणे, रस्ते, माणसे, त्यांचे विचार याचे अवलोकन करावे. संध्याकाळी कुणाकडे तरी भाकरी मागावी व धर्मशाळेत अथवा गावमंदिरात अंग टाकावे. उजाडले की पुन्हा दुसरा गाव. आज इथं तर उद्या तिथं, चैल माझ्या मैत्रा. अशा फिरस्ती लोकांसारखे फिरायला लागले. फरक इतकाच की फिरस्ते पोटासाठी व श्री महाराज अवलोकनासाठी, जनकल्याणासाठी फिरत राहिले. श्री महाराज फिरत फिरत सोमेश्वर फॅक्टरीवर आले. तिथे कामाविषयी चौकशी केली. त्या फॅक्टरीत पिऊनचे काम मिळाले. पिऊन या शब्दावर बाबा छान कोटी करत. माणसे पिऊन यायला लागली म्हणून पिऊन आले म्हणजे नेमावे लागले. कधी बोलण्यातून यायचे, इकडच्या फायली आम्ही तिकडं ठेवायचो, पण तिकडच्या इकडे. पण त्या कुणाचा अनुभव घेतला व दिले काम सोडून. पुढे ते वालचंद नगरला गेले. तिथे मिळेल ते काम करत राहिले. काही काळ कंपाऊंडरचे काम केले. या डब्यातल्या गोळ्या, त्या डब्यातल्या गोळ्या, त्याची पुडी बांधून देणे वगैरे. फॅक्टरीतील एका फोनवरची गोष्ट जी स्वतः श्रींनी सांगितली. हॅलो, मी मागणे बोलतोय. त्याला प्रत्युत्तर देताना फॅक्टरीतील ज्या माणसाने फोन घेतला होता तो म्हणाला, मागणे कशाला बोलतोयस, पूर्ण बोल की. तेव्हा तिकडचा माणूस म्हणाला, अहो माझं आडनाव मागणे आहे. तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे, आडनाव मागणे आहे तर बोला मागणे. वालचंदनगरमध्येही मन काही रमले नाही. मग श्री महाराज मजल दरमजल करीत मध्य प्रदेशात इंदोर येथे गेले. त्यांचा एक गावातील बालमित्र तिथे कारखान्यात नोकरीस होता. पण श्रींच्याकडे पत्ता नव्हता, ठाव ठिकाणा नव्हता. कारखान्याची पाळी सुटली, सर्व कामगार बाहेर आले. कामगारांना यायला दोन दरवाजे होते. एकातून हिंदू कामगार व एकातून मुस्लिम कामगार बाहेर पडायचे. योगायोगाने हा योगी उभा राहिलेल्या कारखान्याचे दरवाजातूनच लहानपणीचा मित्र कामगार मंडळीसोबत बाहेर आला. समोर लंगोटी यार दिसल्यावर त्यास खूप आनंद झाला. श्री महाराजांना तर त्याहून आनंद झाला, कारण मित्र भेटला. मित्र मिळे संकट टळे. चार दिवस मध्य प्रदेशातील इंदोर शहर पाहिले. मित्राच्या खोलीवर मुक्काम केला. शेवटी मित्राला म्हणाले, येतो आम्ही आता. का निघालात? आता भ्रमंतीच चालू आहे. एका जागी किती दिवस राहायचे? एक दिवस पाहुणा, दुसरे दिवशी पै आणि पुन्हा राहील.
त्यांना अक्कल नाही, बरे येतो आम्ही. मध्य प्रदेशातून दिल्लीकडे व पुढे दिल्लीतून रेल्वेने पाकिस्तानात कराचीला गेले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साल सुरू होते. देश स्वतंत्र झालेला होता आणि भारत पाकिस्तान फाळणी झाली व कराचीत हिंदू मुस्लिम दंगल झाली व त्या दरम्यान श्री महाराज पुन्हा मुंबईस आले. मुंबईत कटरचे काम करीत असत. कपडे अतिशय सुंदर कापत असत. एक दोन वर्षे महाराज मुंबईत होते. त्या दरम्यान नित्यानंद स्वामींच्या आश्रमात जाणे येणे व्हायचे असे श्री अजमेर बाबांनी सांगितले. पण श्री महाराजांनी काय ठरवले होते ते देव जाणे व त्यांना स्वतःलाच माहीत. मुंबई सोडली व सरळ रेल्वेने उत्तर प्रदेशात गेले. तिथून काशी, प्रयाग, गया तिन्ही तीर्थावर भ्रमण केले व परत महाराष्ट्रात आले. एकोणीसशे त्रेपन्न साली पुणे, आळंदी, देहू करून जेजुरीत आले. कुणाशी फार बोलणे नाही, बोलले तर नेमके तेवढेच बोलणार असे देशाटन तीर्थाटन सुरू होते. जेजुरीत ते कुठे कुठे लहान सहान कामं करत अशी माहिती तेथील पुजारी कटफळकर यांनी सांगितली. जेजुरीवरून लोणंद, कोरेगाव, पुसेगाव व नंतर श्री महाराज पायी पायी औंधला आले. औंध जुने शहर, संस्थानिकांचे गाव, विविध व्यावसायिक येथे रमलेले, रुंद रस्ते, जातवार विभागणी केलेल्या गल्ल्या, जगदंबेचे मंदिर, यमाई मंदिर, तळे, राजवाडा ही सारी ऐतिहासिक स्थळे महाराज पाहत होते. जुन्या काळातील ते संस्थानी शहर अवलोकन केले. एका तामटाने दिलेली तंबाखू महाराजांनी घेतली. तंबाखूचे ते अखंड पान होते. त्यातीलच तोडून थोडी तंबाखू त्यांनी दिली. महाराजांनी ती बारीक करून तोंडात टाकली. अर्थात तंबाखू, विडी, सिगारेट इत्यादी व्यसनाचा त्याग त्यांना तसा खूप झाला. पण माणसाचे मन राखायचे म्हणून स्वीकारायचे. भविष्यकाळात एखाद्याकडून एखादेवेळी तंबाखू खात असत. पण महाराज तंबाखू आपल्याकडून घेतात हा गर्व झाला की त्याला शिव्या देणार, त्याची तंबाखू घेणार नाही ते. भविष्यकाळात सिगारेट हे त्यांचे अग्निहोत्र किंवा होम झाला. भक्तांची दुःखे योगायोगाने केल्याची कितीतरी उदाहरणे पुढे येतीलच. सिगारेटचा अतिरेक लोक करायला लागले. एका एकाने बॉक्स भरून सिगारेट आणायची. ओढणारे श्री महाराज एकटे व सिगारेटरूपी दुःखे आणणारे लाखो. श्री महाराज म्हणायचे, आम्हाला मारायला आणता आहात सिगारेट? त्यांची श्रीमंती पाहिली का?
पण आम्ही मुततो त्यांच्या श्रीमंतीवर. तीच गोष्ट तंबाखूची. तंबाखू देणारा वारंवार देईल, पण श्री महाराज दिवसातून एखाद्या वेळेस असली तरी ठीक, नसली तरी भावा. असे तंबाखूचे व्यसन कोणाकडून प्रेमापोटी घ्यावी लागलीच तर तंबाखू पुडीत बांधून ठेवत व दुसऱ्या खाणाऱ्यास देत. असो. तंबाखू तोंडात ठेवली. श्री महाराजांनी औंध सोडले व श्री महाराज वरुडच्या गणपती खिंडीतील आले. शिवकालीन गणपती मंदिरात काही काळ थांबले. गणपतीची भग्न मूर्ती पाहिली. म्हणूनच की काय, भविष्यकाळात त्यांनी घेतलेल्या असंख्य बोरपैकी एक बोर श्री महाराजांनी आपल्या एका भक्ताकरवी गणपतीजवळ घ्यायला लावली. महाराजांनी पायी पायी वरुडमार्गे कुरोलीला शीव गाठली. अंधार पडू लागला होता. कुरोलीत शिरताना पहिला किंवा दुसरा गोठा श्री पोळांचा लागतो. श्री महाराज त्या गोठ्यासमोर आले. त्या गोठ्याचे मालक श्री पोळ तिथे होते. श्री पोळांनी महाराजांना ओळखले. बाबांनी मुक्कामाबद्दल विचारले. पोळ म्हणाले, खुशाल राहा. त्यांनी गोठ्यातील एक पोते महाराजांना दिले. डेऱ्यात पाणी होते ते प्यायले. जेवण कुठले नि काय? तो थंडा फराळ घेऊन श्री महाराजांनी त्या पोत्यावर अंग टाकले. प्रातःसमयी नैमित्तिक कर्मे आटोपल्यानंतर श्री महाराज सिद्धेश्वर मंदिरात आले. नंदीजवळ थांबले, पण गाभाऱ्यात गेले नाहीत. दरम्यान तिथे नित्यनियमाने येणारी मंडळी म्हणजे परमपूज्य देशमुख महाराज, श्री अनंता इनामदार, श्री गोविंद पाटकर, श्री भानुदास देशमुख. ही मंडळी सिद्धेश्वरांचे दर्शन घेऊन आली व मंदिरासमोरील खोलीत स्थानापन्न झाली. श्री महाराज नंदीसमोर थांबलेले. या महाराज म्हणून बाबांना हाक आली. पूर्वीची थोडीफार ओळख होतीच. सर्वजण विड्या पीत असत, पण हे सर्वजण सात्विक प्रवृत्तीचे होते. महाराज तिथे गेल्यावर त्यांनाही विडी दिली. महाराजांनी सर्वांच्या बरोबर विडी ओढली. तोच कुणीतरी तिथेच तयार केलेला चहा सर्वांना वाटला. आता पुढे नियोजन काय? श्री देशमुख महाराजांनी बाबांना विचारले. देवाने ठेवावे तसे राहावे हे आमचे नियोजन. ठीक आहे, इथे वर नगारखान्यावर राहत जा. का हो अनंतराव, ठीक आहे ना मी म्हणतो ते? देशमुख महाराजांनी अनंतरावांना विचारले. अनंतराव म्हणाले, हा ठीक आहे, कुठे का राहीनात? महाराज तिकडेही येत चला. आमची दत्त मंदिराच्या पारावर बैठक असते, तिथेच आमचे घर आहे. श्री बाबा म्हणाले, ठीक आहे, येईन. त्या सायंकाळाला बौद्ध मातंग समाजाच्या काही घरातून भिक्षा घेतली व गाव तळ्यावर आले. तिथे माधुकरी सोडली. काही भाग पाण्यात माशांना टाकला व तळ्यातच असणाऱ्या टाक्याचे पाणी प्यायले.
त्या तळ्याचे दोन भाग होते. एका भागात पिण्याचे पाणी, त्याला टाका म्हणत आणि दुसऱ्या भागात लोक आंघोळ करत. महाराज पाणी प्यायले व नगारखान्यावर आले. रात्रीची विश्रांती नगारखान्यावर घेतली. उजाडल्यावर नैमित्तिक कर्मे आटोपली. वर उल्लेख केलेली सर्व मंडळी सिद्धेश्वर मंदिरात आली होती. नित्यनियमाप्रमाणे चहापाणी, विडी ओढणे, परमार्थिक गप्पा झाल्यावर सर्व मंडळी दत्तपारावर आली. तिथे लक्ष्मण जोशी, अनंत इनामदार यांचे घरे लक्ष्मणराव जोशींच्या माडीवर सर्व मंडळी गप्पा मारत बसलेली. दरम्यान श्री बाबा हळूहळू मंदिराच्या पाराजवळ आले. लक्ष्मणराव जोशींच्या मंडळींनी सर्वांना चहा दिला. श्री बाबांनाही दिला. श्री बाबांचा मशीनचा कोर्स झाला. कुठेतरी मशीनचे काही काम मिळते का ते पाहत होते. काजी करणे किंवा कटिंग यात श्री महाराज तरबेज. त्या आळीत दोन तीन मशीन होत्या. अनंतराव इनामदार, गोवारकर, दंगोपंत या सर्व ब्राह्मण मंडळींकडे मशीन होत्या. कुठे काही काम मिळाले तर काही सोय होईल. दुसऱ्याचे आयते खाणे बरे नव्हे म्हणून कुणाकडे काजी करायचे तर कुणाची काही बारीक सारीक कामे. एके दिवशी कुरोलीतच बहिणीकडून जेवण घेऊन मेहुणा आला. एक महिनाभर बहीण जेवण पाठवत होती. पुन्हा मेहुण्यांना सांगितले, तुम्ही उतराई होताय ठीक आहे, पण मला कशाचीच आशा नाही. तुमच्या बालबच्चांना खाऊ द्यात, मला मिळाल्यासारखे आहे. पुन्हा सुरू झाली ओम भवती भिक्षांदेही. एके दिवशी अनंतराव इनामदार म्हणाले, महाराज आमच्याकडे रहा मुक्कामाला, शिलाईचे काम पहा, खा प्या व मुक्काम करा. श्री महाराज त्याचा मान राखण्यासाठी ठीक आहे म्हणाले. त्या रात्रीला महाराज त्यांच्याकडे मुक्कामास राहिले, पण चार भिंतीच्या आत बंदिस्त राहणे त्यांना मानवणारे नव्हते. दुसरेच दिवशी महाराज अनंतरावांना म्हणाले, अनंतराव तुमची वृत्ती अत्यंत निर्मळ आहे, तुमचा गृहस्थाश्रम सफल होईल. आम्ही मात्र नाही राहू शकत एके ठिकाणी. दरम्यान महाराजांनी ते ठिकाण सोडले व महाराज कधी वाणी साहेबाच्या कट्ट्यावर तर कधी चिवट्यांच्या पडक्या घरात मुक्काम करू लागले. चिवट्यांच्या घरी पत्र टाकणे, भांडी घासणे, पाणी शिंदणे, पडेल ती कामे करत संध्याकाळी त्या बदल्यात माधुकरी घेत. एकोणीसशे साठ ते एकसष्ट साल सुरू होते. श्री महाराज श्री सिद्धेश्वराच्या समोरच्या नगारखान्यावर मुक्कामाला असत. त्यावेळी भीमराव गुरुवाचेकडे देऊळ होते.
श्री महाराजांचे वागणे पाहून त्यांच्याकडे काहीतरी वेगळे आहे हे समजून भीमराव गुरवांच्या मातोश्री त्यांना श्री सिद्धेश्वराला आलेले नैवेद्य अर्पण करीत असे. त्यावेळी भीमराव एक लहान मुलगा, पुढे भविष्यात ते मास्तर झाले. अन्न त्याच्या आईने अर्पण केले, पण श्री महाराजांनी त्या बदल्यात भविष्यकाळात भीमरावांची खोकडफळ पडीक शेतीचे साठ हजार रुपये देऊन घेतले. भीमरावांचा मुलगा डॉक्टर बनला. भावनेने अर्पण करणाऱ्याला श्री महाराज साक्षात देवच होते. पण हे फार थोड्या लोकांच्या लक्षात आले होते. अर्थात व्यावहारिक देण्याबरोबर परमार्थिक कृपाही भीमरावांना मिळाली. यशवंत हो, जयवंत हो. भेटूया पुढील भागामध्ये.